नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. आपण आज आलो आहोत अवसरी बुद्रुक या ठिकाणी. अवसरी बुद्रुक हे गाव अवसरी बुद्रुक जिल्हा परिषद गटामध्ये येतं. अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये या ठिकाणी निलेश टेमकर जे पंचायत समितीचे उमेदवार आहेत यांचा प्रचार चालू आहे. आपण त्यांना या ठिकाणी लोकांचा कसा प्रतिसाद आहे ते विचारूया. टेमकर साहेब, मला महत्त्वाचं म्हणजे आज पाहायला गेलं तर अवसरी बुद्रुक हे गाव आज तुमच्या विरोधी उमेदवाराचं गाव, मात्र इथला कुठंतरी प्रतिसाद आहे लोकांचा, थोडा संत वाटतो का, काय वाटतं या ठिकाणी?
नाही, या अवसरी बुद्रुक ग्रामस्थांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. माझे वडील आणि या अवसरी बुद्रुकमधील ग्रामस्थांचं एक वेगळं नातं आहे, एक प्रेमाचं स्नेहाचं नातं आहे. आता माझ्या शेजारी बाबा आहेत, त्यांचं आणि माझ्या वडिलांचे एवढे जुने संबंध आहेत. आले आले मला म्हटले, मला काळजी करू नको. हे सगळे कुटुंबाचे स्नेहाचे आणि प्रेमाचे संबंध या संपूर्ण अवसरी बुद्रुकमध्ये आहे. त्यामुळे मला काळजी करण्याचं कारण नाही. जनतेने निर्णय घेतलेला आहे, ग्रामस्थांनी, का ह्यावेळी घड्याळाला मतदान करायचं. हां,
विरोधी उमेदवाराचं गाव.
हो, त्याचं मी टेन्शन घेतलंच नाही पहिल्या दिवसापासून. मला जास्तीत जास्त मतांनी निवडून यायचं एवढंच, मी जास्त लीडनी या आंबेगाव तालुक्यात पंचायत समितीला निवडून यायचं एवढंच माझं टार्गेट आहे. विरोधी कोण उमेदवार आहे मी याच्याकडे जास्त लक्षच देत नाही.
बाबा काय सांगाल?
काय ना, ठीक आहे. आम्ही आमचं राष्ट्रवादीचं सगळं हे कुटुंब आहे, त्यांनाच मतदान होणार आमचं.
कुणाला मतदान होणार?
राष्ट्रवादीला.
घड्याळाला?
हां,
घड्याळाला मतदान करणार का बरं?
नाही, आमचं पहिला पक्षच तो आहे आमचा.
पक्षच तो आहे.
हां.
तर अवसरी बुद्रुक गावामध्ये काय परिस्थिती राहील आता?
अवसरी बुद्रुक गावामध्ये <clears throat> Rashtrawadi Congress पक्षाला चांगली परिस्थिती राहणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच दिलीप वळसे पाटलांनी या गावामध्ये भरपूर असा विकास केलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे <clears throat> मी सरपंच असल्यापासून तर आत्तापर्यंत म्हणजे ह्या 20 वर्षाच्या काळामध्ये दिलीप वळसे पाटलांकडनं कमीत कमी 500 कोटीच्या आतमध्ये पैसे जास्त, त्याच्यापेक्षा जास्त पैसे आलेले आहेत. त्याच्यामुळं गावाचा भरपूर विकास झालेला आहे. गावाचा कोणताही विकास राहिलेला नाही. रस्ते असतील, पाणी पुरवठे असतील, ह्या गावामध्ये कमीत कमी 5 ते 6 पाणी पुरवठे आहेत. प्रत्येक मळ्यामध्ये पाणी पुरवठ्याची सोय, प्रत्येक मळ्यामध्ये या ठिकाणी डांबरी रस्ते तयार झालेले आहेत. या गावामध्ये पूर्ण काँक्रिटीकरण झालेलं आहे. ह्या गावामध्ये विकासाचं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट स्मशानभूमी केवळ साहेबांच्या निधीमधून अत्यंत एक नंबरचे पण ग्रामीणमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरची आमची स्मशानभूमी झालेली आहे. त्यामुळे गावाचा भरपूर विकास झाला आहे. साहेब जे करणार आहेत ते दुसरं कोणी करू शकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून दुसरं कोणी करू शकत नाही. त्यामुळं जिल्हा परिषदचे उमेदवार विष्णुकाका हिंगे आणि गणाचे निलेशजी टेमकर हे दोन्ही भरघोस मतांनी अवसरी बुद्रुकमधून विजय होणार आहेत याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि गाव त्यांना पूर्णपणे खात्रीशीर जास्त मतदान करून आजच त्यांचा विजय झाला असं आम्ही जाहीर करतो अवसरीकर.
विरोधी उमेदवाराचं गाव वाटतं कुठंतरी?
नाही, विरोधी उमेदवाराचं गाव जरी असलं तरी शेवटी हे गाव आज नाही, दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील असल्यापासून हे गाव नेहमी 70 ते 75% हे काँग्रेस म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या म्हणजेच शरद पवारांच्या पाठीमागं उभं राहणारं हे गाव आहे. जरी काही जरी झालं, जरी आज अजितदादा आज जेव्हापासून जरी राष्ट्रवादीचे दोन भाग जरी झालेले असले तर अजितदादांनी ह्या गावासाठी भरपूर निधी दिलेला आहे जिल्हा परिषदच्या मार्फातून. त्यामुळं हे दोन्हीच्या दोन्ही पण उमेदवार भरघोस मताने निवडून येणार आहेत. जरी अपोजिशनला जरी या ठिकाणी गणाचा स्थानिक उमेदवार जर असला तरी पण यामध्ये काय फरक पडणार नाही, राष्ट्रवादीलाच भरपूर मतदान होणार आहे याची मी ग्वाही देतो.
स्थानिक उमेदवार
विरोधी उमेदवाराचं गाव जरी असलं तरी या ठिकाणी वळसे पाटलांनी केलेली कामं ही मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने गाव हे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या उमेदवाराच्या मागे उभे राहील असं या ठिकाणच्या उमेदवाराचं म्हणणं आहे. अमोल जाधव, Pune superfast. मतदार कोणाच्या मागे उभं राहील?
अवसरी बुद्रुकमध्ये आत्तापर्यंत जेवढी विकास कामं झाली ती सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून झाली. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि शिवाजीदादांनी आढळराव पाटील यांच्या माध्यमातून झाली. त्यामुळे नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागे अवसरीकर उभे राहतील.
त्याला काय परिस्थिती राहील?
आत्तापर्यंत जो विकास झाला आहे तो अजितदादाच्या आणि वळसे पाटलाच्या माध्यमातून झालेला आहे. त्यामुळे इथला सर्व मतदारसंघ सर्व राष्ट्रवादीच्या मागे चालते.
तुझं नाव सांग.
विक्रम हिंगे.
गाव?
अवसरी बुद्रुक.
त्याला काय परिस्थिती राहील?
स्वर्गीय अजितदादा पवार हे पुण्याचे पालकमंत्री असताना त्यांनी संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्याच गावाला निधी कमी पडून दिला नाही आणि इथं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील असतील, दादा असतील, यांच्या माध्यमातून भरपूर सारी कामं झाली आहेत. आम्ही लहानपणापासून म्हणजे मोठे होताना <clears throat> आम्ही फक्त दादा पक्ष आणि वळसे पाटील यांच्याच मागं <clears throat> उभं राहिलेलो आहे आणि आमचा उमेदवार पण तसा सक्षम आहे, त्याच्यामुळं आम्हाला तर काही चिंता वाटत नाही आहे.
विरोधी उमेदवार ह्याच गावचा आहे.
हा, आता 100% उमेदवार आहेत, पण आम्ही आमच्या पक्षाच्या मागं खंबीरपणे उभे आहे. येस.
काय परिस्थिती राहील दादा? काय परिस्थिती राहील? तुमचं गाव कोणतं आहे?
अवसरी बुद्रुक.
काय परिस्थिती राहील?
परिस्थिती पहिल्यापासून हे गाव आदरणीय दिलीपराव वळसे पाटलांना मानणारं गाव आहे आणि आत्तापर्यंतचा जो विकास झाला आहे एक अतिशय नियोजनबद्ध विकास मानायला काही हरकत नाही. आत्तापर्यंत जे जे या ठिकाणी ग्रामपंचायतीचे नेतृत्व केले ते नामदार साहेबाच्या मार्गदर्शनाने, विष्णू काकाच्या मार्गदर्शनाखाली केलं आणि हा संपूर्ण परिसर पाहिलं तर कोणत्याही ठिकाणी गेलं, रस्ते असेल, पाणीपुरवठा असेल, हे सगळे वळसे पाटलाच्या माध्यमातून जिल्हा परिषद माध्यमातून ह्या गावचा असा विकास झालेला आहे. आणि त्याच्यामुळं 35 वर्षापूर्वीचा तालुका आणि आत्ताचा तालुका आम्ही पण थोडीफार त्याची साक्षीदार आहे आणि जुनी लोक आहेत. हा जो बदल झाला एक नामदार वळसे पाटील यांच्या माध्यमातून झाला, म्हणून हे गाव त्यांच्याच पाठीमागं भक्कमपणे उभं राहील. आणि जे जे आता जिल्हा परिषदेचे उमेदवार समजा विष्णू काका असतील आणि पंचायत समितीला निलेश असेल, यांना 100% हे गाव 80 ते 85% मतदानाने या ठिकाणी भरभूर मतं निवडून देते अशी या ठिकाणी आम्हाला अपेक्षा आहे.
विष्णू काकांनी आमच्या मळ्यामध्ये 20 लाख रुपयाचा रस्ता आणला दिलीप पाटलांच्या माध्यमातून, जिल्हा परिषद निधीतून.
जिल्हा परिषद
आणि काकांनी आमच्या मळ्यामध्ये एवढं प्रेम केलेलं आहे का काका आम्हाला म्हणजे कोणतीही आर्थिक मदत किंवा कोणा हे संजय गार्डनर असू दे किंवा घरकुल असू दे, काका आम्हाला कुठल्याही प्रकारचं हे सोडत नाही. हे तुम्हाला काय लागा असेल ते घेऊन आणि मदत करतात.
एकंदरीतच काका हे तुमच्या सोबत असतात, तुमच्या ज्या अडीअडचणीच्या काळामध्ये उभे राहतात.
उभे राहतात. हा.
दादा, तुम्ही सांगा, काय सांगाल तुम्ही?
कोरोना काळामध्ये काकांच्या मार्फत या अवसरी बुद्रुकमध्ये विशेषतः चव्हाण मळ्यात जवळजवळ 3 वेळा कोविडची औषधं हे आम्ही पोचवली. लोकांना 5-6 घरकुलं मंजूर झालेत. अजून जवळजवळ शौचासाठी शौचालय नव्हते, ते जवळजवळ 20 लोकांना त्याचा लाभ काकांच्या मार्फत राष्ट्रवादी पक्षाकडून दिलेला आहे. इथं जे कमलादेवी मंदिर झाले त्या मंदिराला 2.5 लाख रुपयाचा निधी काकांच्या मार्फत पंचायत जिल्हा परिषदेकडून उपलब्ध त्यांनी करून दिलं. ते पेवलिंग बॉक्स वगैरे बसवलेत, डागडुजी केली मंदिराची आणि काकांचं काम चांगलंच आहे, त्यामुळं आम्ही काकांच्या पाठीमागे.
एकंदरीतच काकांच्या माध्यमातून तुमची चांगली कामे झाली.
हो.
त्याच्यामुळे तुम्ही काकांच्या सोबती आहात.
हो हो.
आमचा संपूर्ण मळा काकांच्या पाठीमागे.
संपूर्ण मळा तुमचा काकांच्या पाठी.
पाठीमागे.
आता कामं काय काय व्हावा काकांच्या माध्यमातून, अशी काही कामं आहेत का नवीन?
आता किरकोळ काय कामं राहिले असतील तर ते आम्ही काकांना विचारून ते प्रश्न सोडून घेऊ.
मुलांसाठी व्यायामशाळेचं आम्ही करून घेणार आहे आणि 2-3 ठिकाणी हायमॅकचं एक चाललंय आमचं, ते सुद्धा लाईट
स्ट्रीट लाईटचा एक थोडा प्रश्न आहे
करणार आहे आणि ते शब्द दिलेला आहे काकांनी आम्हाला.
काकांनी तुम्हाला शब्द पण दिला आहे.
हो हो हो.
काम पण होणार आहे.
होणार आहे.